मुलांनो मजेत ना? मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या देशाचे प्रथम नागरिक कोण आहेत? बरोबर, आपल्या देशाचे प्रथम नागरिक असतात आपले प्रेसिडेंट म्हणजे राष्ट्रपती. आज मी शिल्पा नानी तुम्हाला स्वतंत्र भारताच्या प्रथम राष्ट्रपतींचे म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची गोष्ट सांगणार आहे. जशी Kahaniwali Nani सरला मिनी हिंदी इंग्लिशमध्ये सांगते ना तशीच. गोष्टीचं नाव आहे साधे सरळ राजेंद्र बाबू. ऐका हां, ही त्यावेळची गोष्ट आहे जेव्हा आपला भारत देश नुकताच पारतंत्र्यातून निघून स्वतंत्र झाला होता. देशातील प्रमुख नेते एकत्र एका सभेला जमणार होते. सर्व नेतागणांना एका शाळेच्या धर्मशाळेत राहायची व्यवस्था केली होती. थंडीचे दिवस होते, तेव्हा सर्वजण गरम पाण्याने आंघोळ करत असत. पाणी तापवायला तेव्हा काही गीझर वगैरे नव्हते. मोठ्या चुलीवर एक मोठी कढई ठेवून त्यात गरम पाणी करत असत. तर तिथे मगन नावाचा एक मुलगा सर्वांना गरम पाणी बादलीत भरून लगबगीने पोचवून देत होता. मोठमोठ्या नेत्यांची अशी सेवा करण्यात तो बिझी होता, धावत होता. तेव्हाच खांद्यावर एक टॉवेल व हातात एक धोतर घेतलेले एक गृहस्थ मगनला म्हणाले, मला पण आंघोळीसाठी पाणी द्या ना. मगन म्हणाला, मी आलेल्या मोठ्या नेत्यांना पाणी देण्यात बिझी आहे, पाहताय ना तुम्ही, काय घाई आहे, तुम्ही थोडं थांबा. त्यावर गृहस्थ म्हणाले, अरे अर्धा बादली तरी पाणी द्या ना, मला तेवढं पुरे आहे. त्यावर मगन जरा चिडचिडतच म्हणाला की अरे अरे बाबा, तुम्हाला काय घाई आहे, दिसतंय ना मोठे मोठे नेते आले आहेत सभेला व त्यांच्या स्नानाची मी व्यवस्था करतोय, तुमचं काय आहे मध्ये मध्ये, थांबा जरा तुम्ही, मग मला माझं काम करू द्या, उशीर नका करू, नाहीतर ते लोक नाराज होतील. त्यावर हे गृहस्थ म्हणाले, असं आहे का, मग आणा, मीच थोडी मदत करतो तुम्हाला, मी मदत केली म्हणजे तुमचं काम लवकर पण होईल. असं म्हणून आपलं धोतर आणि टॉवेल खांद्यावर टाकला त्यांनी आणि कढईत उकळणाऱ्या पाणी तांब्यानं काढून बादलीत भरू लागले. भरलेली बादली मगनला देत म्हणाले, हां हे घे आणि नेऊन दे बाबा. 8-9 बादल्या भरून झाल्यावर मगन म्हणाला, आता पुरे, सर्व खोल्यात पाणी पोहोचले आहे, धन्यवाद, आता तुम्ही स्वतःची बादली भरून घ्या. <coughs> त्यावर त्या गृहस्थांनी घाईने आंघोळ केली, व लगबगीने आपल्या खोलीत गेले. मग मगननेही आंघोळ केली व ठरलेल्या वेळी मोठ्या सभागृहात सभेच्या जागी जाऊन तो उभा राहिला. तिथे पण त्याला सेवा द्यायची होती. सभास्थानी म्हणजे स्टेजवर नेतागण बसले होते आणि मगन व इतर स्वयंसेवक म्हणजे व्हॉलेंटियर्स धावून धावून त्यांना चहा देण्याच्या कामाला लागले होते. तेवढ्यात मगन अचानक आश्चर्यचकित होऊन स्तब्ध उभाच राहिला स्टेजकडे पाहत. हातातला चहाचा कप देण्याचं भानही त्याला राहिलं नाही. कारण काय होतं माहिती आहे मुलांना? त्यांनी मगाशच्याच त्या गृहस्थांना स्टेजवर नेत्यांच्या रांगेत बसलेलं पाहिलं. ज्यांना चहा द्यायला मगन त्यांच्यासमोर उभा होता ना, ते तेच गृहस्थ होते, मगनला पाणी भरून द्यायला मदत करणारे. मग मगन आश्चर्यचकित होऊन अगदी स्टॅच्यूसारखा, मूर्तीसारखा उभाच राहिला व त्यांच्याकडे आ वासून बघतच राहिला. त्यांना चहा द्यायला पण विसरला. तेवढ्यात हे सर्व पाहून श्री मदन मोहन मालवीयजी म्हणाले, मगन काय झालंय बाबा, यांना चहा तर दे. ओळखतोस का यांना? हे आपले राजेंद्र बाबू आहेत, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मगनचा चेहरा पांढरा फटक झाला. मनात म्हणाला, हे मी काय केलं? एका मोठ्या नेत्याकडून पाणी भरवून घेतलं. आपली चूक त्याच्या लक्षात आली आणि त्याने झटकन वाकून राजेंद्र बाबूंचे पाय पकडले. म्हणाला, मला माफ करा, माफ करा, चूक झाली माझी, मी आपल्याला ओळखलं नाही. त्याच्या डोळ्यात अश्रूच आले आणि त्याला आपली चूक कळली. पण राजेंद्र बाबू न रागवता किंचित हसले व त्यांनी मगनला उठवून जवळ घेतलं, त्याच्या पाठीवर हात फिरवला. असे सरळ स्वभावाचे आणि उमद्या मनाचे होते राजेंद्र बाबू. तेच पुढे आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती झाले आणि प्रथम नागरिकही. राष्ट्रपती झाल्यावरही त्यांच्यात काहीही अहंकार आला नाही. सीधे साधे सरळ स्वभावाचेच राहिले. एखाद्या सामान्य शेतकऱ्याप्रमाणे ते राहत व वागत असत. तर मुलांनो, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ही ओळख होती राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांची. सरळ स्वभावाच्या या राष्ट्रपतींना भेदभाव आणि उच्च नीच भेद मानत नव्हते. सर्वांशी प्रेमाने वागायचे, मदत करायचे. असे महान आपले प्रथम राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही त्यांच्याकडून शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. सर्वांची निस्वार्थपणे मदत करायची ही तर फार मोठी गोष्ट आहे, हो की नाही? तर आवडली का आजची गोष्ट साधे सरळ राजेंद्र बाबू यांची? मग लगेच लाईक करा यूट्यूबवर आणि कमेंट लिहून कळवा. मित्रांना पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करून. भेटूया पुन्हा पुढच्या आठवड्यात एक आणखी छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.